नरसिंहवाडी येथे दत्तजयंतीची जय्यत तयारी पूर्ण. नरसिंहवाडी येथे उद्या गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी साजरा होणाऱ्या श्री दत्तजयंती सोहळ्याची सर्व तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासनासह आढावा बैठक घेत आवश्यक त्या सूचना दिल्या. नरसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात उद्या सायंकाळी ठीक 5 वाजता दत्तजयंती सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न होणार आहे. या निमित्ताने ग्रामपंचायत व श्री दत्त देवस्थान समितीच्या वतीने भाविकांसाठी सर्व सोयी सुविधांचे नियोजन पूर्ण करण्यात आले आहे. या संदर्भात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. यावेळी माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, विद्यमान सरपंच चेतन गवळी, ग्रामसेवक हेमंत कोळी यांनी तयारीची सविस्तर माहिती सादर केली. आमदार यड्रावकर यांनी वाहतूक व्यवस्था, पार्किंग, आरोग्य सेवा तसेच भाविकांची गैरसोय होऊ नये याबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी मंदिर परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून व्यवस्थेचा आढावाही घेतला. यावेळी दत्त देवस्थान समितीचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी देवस्थानच्या वतीने करण्यात येणाऱ्या तयारीची माहिती दिली, तर माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सुविधा सज्ज असल्याचे स्पष्ट केले. या बैठकीस सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाने, विस्तार अधिकारी रविकांत कांबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर, डॉक्टर पाटील, पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे, उपसरपंच अभिजित जगदाळे, सागर धनवडे, अविनाश भोसले, विकास कदम, गुरु धनवडे, रमेश सुतार यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दत्तजयंती उत्सवाचे मानकरी विनोद पुजारी यांच्या निवासस्थानी उद्या सायंकाळी 5 वाजता जन्मकाळानंतर श्रींचा पाळणा ठेवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
उद्या होणाऱ्या दत्त जयंतीच्या निमित्तानं एकंदरीत सगळ्याच विभागाचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला. अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीच्या येणाऱ्या सर्व भाविकांची सोय असेल किंवा सुरक्षा असेल या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीची आणि चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोकांनीसुद्धा प्रशासनाला सहकार्य करावं ही प्रशासनाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधींच्या वतीनं मी यात्रेकरूंना सुद्धा विनंती करतो.
दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीचं प्रशासन यांच्या वतीनं बऱ्यापैकी सगळ्या सोयी केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पोलीस संरक्षणाच्या दृष्टीनंची व्यवस्था असेल, त्या त्या लोकांना आपण ते सांगितलेले आहेत, सुचवलेले आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आमची आता दत्त जयंतीची पूर्ण तयारी झाली आहे आणि उद्याची दत्त जयंती पार पाडण्यासाठी आमचं ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
उद्या होणाऱ्या दत्त जयंती निमित्त आम्ही सगळ्या व्यवस्थितपणे आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. आमदार साहेबांनी जे सूचना आम्हाला दिलेल्या आहेत ते आम्ही तंतोतंत पाळण्यात येणार आहे. परत आरोग्यदृष्टीच्या, पाण्याच्या दृष्टीने आम्ही सगळी सोय करण्यात आलेली आहे.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
प्रतिवर्षाप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती दिनांक 4 रोजी गुरुवारी, मार्गशीर्ष गुरुवार दिनांक 4 रोजी संध्याकाळी 5 वाजता मुख्य जन्मकाळ सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याकरता येणाऱ्या सर्व दत्तभक्तांचे दत्तदेव संस्थान नरसोबावाडी यांच्या वतीनं मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. सर्व भक्तांच्यासाठी दरवर्षीप्रमाणे देवस्थाननं उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. स्वतंत्र दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला भव्य शामियाना उभारलेला आहे. Close circuit TV, CCTV सर्व बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे. तसंच भक्तांच्याकरता सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसादाची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी देवस्थानमार्फत केलेली आहे. महिला सुरक्षा रक्षक, पाण्यात जे पोहणारे असतात त्यांच्याकरताही बोटींची व्यवस्था, अशा पद्धतीचे सर्व उपाययोजना दत्त देवस्थाननं या ठिकाणी केलेल्या आहेत. सर्व भक्तांनी आनंदानं व उत्साहामध्ये दत्तदर्शन घ्यावं व सर्व सूचनांचं पालन करून हा उत्सव आपल्या लौकिकाला साजेसा असा निर्विघ्नपणे पार पाडावा असं मी दत्तभक्तांना आवाहन करतो. याकरता स्वयंसेवी संघटना, नृसिंहवाडी ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, तहसीलदार कार्यालय तसंच अनेक सेवाभावी संघटना हे या ठिकाणी सहकार्य दरवर्षीप्रमाणे आम्हाला या उत्सवाच्या निमित्तानं लाभलेलं आहे. तसंच परिसरातील महाविद्यालये यांचंही सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. देवस्थानच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्राची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध आहे. फक्त लोकांच्याकरता 50 प्रशस्त रूम या ठिकाणी उपलब्ध आम्ही करून दिलेले आहेत. अशा पद्धतीनं सर्व व्यवस्था, तयारी सर्व पूर्ण झालेली आहे.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानच्या सहकार्याने हा सोहळा सुरू आहे आणि 4 डिसेंबर रोजी दत्तजयंती सोहळा असून त्या दिवशी विविध कार्यक्रम आहेत आणि 4:45 वाजता श्रींची मुख्य उत्सव मूर्ती मंदिरातून खाली येईल, मंदिरात मुख्य मंदिरात येईल नारायणस्वामीच्या मंदिरातून आणि 5 वाजता बरोबर जन्मकाळ सोहळा संपन्न होईल आणि त्यानंतर अबीर गुलालाची उधळण होईल आणि त्यानंतर उद्धरी गुरुराया हा पाळण्याचं पठण केलं जाईल आणि त्याच्यानंतर हा जन्मकाळाचा पाळणा आमच्या निवासस्थानी गणेश दत्तकुंज येथे येईल. त्या ठिकाणीसुद्धा पूजा आरती प्रार्थना वगैरे होणार आहे आणि भाविकांच्या दर्शनासाठी तो पाळणा खुला राहील दर्शनाकरता. आणि त्यानंतर अमोल पटवर्धन यांचा त्या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक नागरिकांनी व सर्वांनी दत्तभक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा.
आणि आम्ही सर्व मंडळी भाऊ या ठिकाणी बंधुराज आमचे भाऊ नारायण, संजय, दत्तात्रय, त्याचप्रमाणे माझा मुलगा मोरेश्वर आणि सर्व पुतणे मंडळी या ठिकाणी आमचे सर्व कुटुंबीय, पुजारी कुटुंबीय, ग्रामस्थ सर्व मंडळी, समस्त पुजारी आणि देवस्थानाच्या सहकार्याने हा उत्सव सोहळा संपन्न करीत आहोत.
मी योगेंद्र कृष्णाजी खासनी. दत्त महाराज मला अनेक वर्षापासून इथे बोलून घेतात. यावर्षी दत्त महाराजांच्या दत्त जयंती उत्सवाला आम्ही सहकुटुंब सहपरिवार हजर आहोत. आम्ही विनोदराव आणि संजयराव यांच्या घरी आलो आहे आणि मंगलम हॉटेलमध्ये राहिलो. पण दत्त महाराजांचं उद्या खूप उत्साहात होणार आहे. उद्या 4 तारीख आहे, दत्त जयंती आहे. ते त्याच्यात भाग घ्यायचा आम्हाला अवसर मिळणार आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.